नमस्कार, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्रातलं सरकार, महायुती सरकार कशा पद्धतीने चालू आहे त्याचा नमुना आज पाहायला मिळाला. 2-2.5 वर्षापासून शिंदे सरकार मैदानात आहे, पण कुठल्याही नेमणुका एकनाथ शिंदे करू शकले नाहीत. गेल्या वर्षी अजितदादा आणि त्यांचा गट महायुतीत आला, त्यांना मुख्यमंत्री, त्यांना मंत्रिपद वाटावी लागली. पुढं पूर्ण म्हणजे ट्रॅफिक जाम झाला. आता निवडणूक, विधानसभेची निवडणूक 2 महिन्यावर आली असताना आता महामंडळाची खैरात वाटणं सुरू झालंय. महामंडळाचा प्रसाद वाटणं सुरू झालंय आणि हाही प्रसाद फक्त शिंदे गटाला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाच्या माणसांनाच प्रसाद वाटप सुरू आहे. त्यामुळे एक नवा प्रॉब्लेम सुरू होऊ शकतो. परंतु कुणाला कुणाला काही नेमणुका होत आहेत हेच समाधान आहे. एक तर सिडकोचे नवे अध्यक्ष म्हणून आमदार संजय शिरसाट यांची नियुक्ती झाली आहे. अमरावतीचे माजी खासदार आनंदराव अडसूळ यांच्याकडे राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्षपद देण्यात आलं आहे. दुसरा नाजूक मुद्दा म्हणजे हेमंत पाटलांचा. हेमंत पाटील हे हिंगोलीचे माजी खासदार, त्यांचं तिकीट गेलं लोकसभेला कापण्यात आलं. नाराज हेमंत पाटील, त्यामुळे त्यांच्या पत्नीला यवतमाळमध्ये तिकीट देण्यात आलं, पडली ती. दोघेही नवरा बायको रिकामे. त्यामुळे आता हेमंत पाटलांना बाळासाहेब ठाकरे हळद संशोधन केंद्र त्याचे अध्यक्ष म्हणून नेमणूक देण्यात आली आहे. आणि विशेष म्हणजे हेमंत पाटलांना जे संशोधन केंद्र दिलं आहे त्याच्या अध्यक्षपदाचा दर्जा हा राज्यमंत्री दर्जा दिला हेमंत पाटलांना. हेमंत पाटील तसेही महत्वाचे नेते आहेत, हिंगोलीचे माजी खासदार आहेत.
त्यावेळच्या परिस्थितीत त्यांचं तिकीट कापण्यात आलं होतं. आता त्यांना न्याय मिळाला आहे, पण ते हळद संशोधन केंद्र मिळालं आहे. आता हळदीमध्ये ते काय प्रगती करतात ते कळायचं, कारण का फक्त 2 महिने उरले निवडणुकीला. म्हणजे पण संजय शिरसाट यांचं घोडं गंगेत न्हालं. शिवसेनेचे प्रवक्ते संजय शिरसाट यांनी गेली 2 वर्ष शिंदे सेनेची बाजू अतिशय जोरदारपणे मांडली आणि तेवढाही त्याने संयम सुद्धा ठेवला, संयम ठेवला. त्याचं फळ त्यांना आता मिळालं आहे. सिडकोचं अध्यक्षपद म्हणजे मोठी गोष्ट आहे. आता पुढं काय, फक्त 2 महिने उरले आहेत. शिंदेंनी अपॉइंटमेंट सुरू केले आहेत, पण या 2 दिवसात झालेल्या अपॉइंटमेंटमध्ये अजित पवारांचा माणूस कोणी नाही. अजित पवार गट कोरडा राहिला आहे. तर अजितदादा एक सहन किती सहन करतात ते तर पाहायचं. आता नाराज नेत्यांचे पुनर्वसन एकनाथ शिंदे करतायत, पण मग अजितदादाच्या माणसांचं काय? अजितदादा युतीत नाहीत का? अजितदादा जर महायुतीत असतील तर त्यांनाही एखाद दुसरं महामंडळ द्यायला हवं होतं, पण दादा आपल्या नाहीत आहेत सध्या. असं टेक it granted Eknath शिंदेंनी घेतलं आहे का की दादा दादा आता काही काही खरं नाही, दादाचं खरं नाही, दादा आपल्यात नाहीत, असं काही गृहीत धरलं आहे का? कारण या एवढ्या मोठ्या अपॉइंटमेंट केल्या आहेत, सिडकोचं अध्यक्ष आहे पद, त्यात अजितदादाचा कोणी माणूस नाही. प्रसाद तुम्ही वाटताच आहात, तर प्रसाद सर्व भक्तांना द्या ना. अनेक महामंडळ रिकामी आहेत, निष्क्रिय आहेत. महामंडळ तर पांढरा हत्ती झाली आहेत, कारण अध्यक्ष पुरते गाडी गाडी घोडा घेण्यापुरता तो अध्यक्ष राहतो, बाकी त्या महामंडळ काही रिझल्ट देत नाहीत. त्यामुळे एक तर महामंडळ नकोतच असा विचार जोरात आहे.
गुजरातमध्ये मोदी मुख्यमंत्री असताना फार महामंडळ नव्हतेच जवळपास. तोच पॅटर्न मोदींनी तिकडे दिल्लीतही ठेवला आहे. कारण रिझल्टच नाही. फक्त लाल दिव्याची गाडी मिळते, नोकर चाकर मिळतात, बाकी पलीकडे रिझल्ट काही नाही. ते आताही एकनाथ शिंदेंनी जे अपॉइंटमेंट केले आहे ते लोक काय करू शकतील? 2 महिने उरले आहेत निवडणुकीला. पुढच्या महिन्यात निवडणूक आचारसंहिता आहे. महिनाभरात शिंदेची माणसं काय जादू करू शकतील? महिनाभर अध्यक्षपद वगैरे हे मिळालं, गाडी घोडा मिळाला, ते परंतु जबाबदारी आणि त्याचे रिझल्ट्स हे किती देतात तोही प्रश्न आहे. काही असो, नेमणुका करण्याचं धाडस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दाखवलं आहे. हेही नसे थोडके.